लोणचं म्हटलं ना की तोंडाला पाणी सुटतं, पण त्याच लोणच्याचा घाट घालायचा म्हटलं तर टेन्शन येतं लोणचं बिघडण्याचा. तर मी जी इथं ट्रिक वापरली ना, या ट्रिकने जर तुम्ही लोणचं केलं ना तर वर्ष ते 2 वर्ष अजिबात खराब होणार नाही. शिवाय ताजा मसाला घालून इथं हे लोणचं केलेलं आहे. टिकण्यासाठी काही ट्रिक सांगितल्यात आणि ह्या ट्रिक ज्या मी सांगितल्यात ना त्या अनुभवी माणसाकडूनच सांगितल्यात, जशी की आपली आई, आजी आपल्याला अनुभव सांगण्यासाठी असतेच. तर त्याच तिच्या ट्रिकने इथं हे लोणचं बनवलंय. बघू शकताय लोणच्याला जो कलर आलाय ना तो अगदी मार्केटमध्ये मिळतो ना तसाच कलर आलेला आहे. शिवाय हे लोणचं बनवलंय मी ते कमी ऑइली बनवलंय. आपल्याला लोणचं ऑइली म्हटलं की बरेच जण खायचं टाळतात, पण या पद्धतीने जर लोणचं बनवलं ना तर न खाणारे सुद्धा खातील, इतकं चटपटीत आणि छान लागती. ताज्या मसाल्यातलं लोणचं कसं केलंय त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं बघाय ना लोणच्याचा आंबा घेतला आहे मी आणि मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं की पन्ह बनवताना कुठला आंबा वापरायचा आणि लोणचं बनवताना कुठला आंबा वापरायचा. तर हे बघा असे मी आहे ना चांगला चोळून चोळून हा आंबा धुवून घेणार आहे आणि हा देठाचा पोर्शन आहे ना तो आपल्याला असं काढून घ्यायचा आहे. आणि नंतर देठाचा पोर्शन काढल्यानंतर आहे ना पाण्यामध्ये घालायचा नाही, नाहीतर मग काय होतं यामध्ये ना देठाच्या मधून पाणी जातं आणि मग काय होतं आपलं लोणचं आहे ना ते खराब होतं. आता याचा सुद्धा आहे ना असं देठाचा पोर्शन मी काढून घेते आणि हे पाणी आहे ना तर आपण साईडला ठेवू. तर आंबा आहे ना हा पूर्ण कोरडा करून घ्यायचा. तर बघा ज्या वेळेस आपण लोणचं बनवतो ना तर त्यावेळेस आहे ना लोणच्या आंब्याला थोडासा जरी आहे ना पाण्याचा अंश जरी राहिला ना तरी लोणचं खराब होतं. पोळपाट सुद्धा मी पुसून घेणार आहे हा. आणि याचे ना आपल्याला छोटे छोटे असे तुकडे करून घ्यायचे. आणि बघा फोडी आहे ना थोड्याशा अशा मोठ्याच करायच्या कैरीच्या. त्यामुळं काय होतं की आहे ना बघा लोणचं ज्या वेळेस मुरलं जातं ना तर ज्या फोडी असतात ना त्या अगदी छोट्या छोट्या होतात, म्हणून करतानाच फोडी मोठ्या करून घ्यायच्या. इथं बाउल घेतला, या बाउलमध्ये ना ह्या फोडी आपण काढून घ्यायच्या. आणि ह्या बघा 2 आंब्याच्या आहे ना फोडी अर्धा किलो हे लोणचं आपलं तयार होतं. आणि व्यवस्थित मेजरमेंट जर असलं ना मसाल्याचं तर लोणचं आहे ना खराब होत नाही. तर यामध्ये ना बघा हळद घालून घेऊया. एक छोटा चमचा हळद घातलेला आहे. यामध्येच आपल्याला मीठ घालून घ्यायचंय आणि मीठ आहे ना इथं या स्टेजवर आहे ना कमीच घालायचंय, कारण बघा मीठ जर घातलं ना आत्ता जास्त तर आहे ना फोडी जशा जशा बघा लहान होतात ना आणि मीठ यामध्ये मुरलं जातं तसं तसं आहे ना लोणचं खारट होतं आणि खारट जर झालं ना लोणचं तर मग ते खाऊ वाटत नाही. आणि यामध्ये जो आपण पापड खार घालणार आहे ना लोणच्याचा खार तो आपण घरीच बनवणार आहे. तर हे फोडी आहेत ना आपल्याला एक 2-3 तासासाठी आहे ना, किंवा जर तुमच्याकडे वेळ असेल तर एक दिवसासाठी पूर्ण आहे ना उन्हामध्ये ठेवायचं आहे. उन्हामध्ये ठेवलं ना तर लोणचं चांगलं मुरलं सुद्धा जातं आणि शिवाय खराब सुद्धा होत नाही. आणि खराब न होण्यासाठी ना पुढे सुद्धा काही टिप्स आहेत, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. आता हा जो बाउल आहे ना तो मी आहे ना 2 तासासाठी किंवा एक दिवसासाठी तुम्ही ठेवू शकतात, पण मी ठेवणार आहे 2 तासासाठी, कारण हे जे लोणचं मी बनवलंय ना तर हे कमी प्रमाणात बनवलंय. जास्त प्रमाणात जर असतं ना तर मी एक दिवसासाठी ठेवलं असतं. तर मी आता हे कमी प्रमाणात असल्यामुळे ना एक दिवस किंवा 2 तासासाठी ना मी उन्हामध्ये ठेवून घेते. आता मी जे लोणचं आहे ना तर ती या माठामध्ये मी ठेवणार आहे. आणि माठामधलं ना लोणचं खरंच खूप चवीला छान लागतं, पण त्याची पूर्वतयारी काय करायची आहे ती दाखवते मी. तर हा माठ साईडला ठेवूया. आणि इथं बघा बारीक मीठ घेतलंय आणि ही जी घासणी घेतली आहे ना मी, तर ही जी आपली नारळाच्या करवंट्यांचं जी वरची केसर असते ना तर त्या केसरची मी घरगुतीच घरीच बनवली आहे ही घासणी. आणि यावर आहे ना आपल्याला मीठ घालून घ्यायचंय. आणि हे मीठ घातल्यानंतर यावर जे माठ आहे ना या माठावर आहे ना थोडंसं पाणी घालून घ्यायचंय आणि हे आतून चांगलं मिठाने घासून घ्यायचंय. मिठाने घासून घेतलं ना तर ते पूर्ण निर्जंतुकीकरण होतं याचं. जर आपण माठामध्ये कोणत्याही वस्तू बघ ठेवत असतो आणि मग यामध्ये जर आपण लोणचं लावलं ना तर ते खराब होतं, बुरशी लागते त्याला. तर असं पूर्ण असं घासून घ्यायचंय. आणि यातलं पाणी कसं निघालंय ना ते सुद्धा मी दाखवणार आहे तुम्हाला. आणि बाहेरच्या साईडनं सुद्धा बघा मी मिठानेच घासून घेतली. एकतर आहे ना मिठाने चांगलं स्वच्छ निघतं. तर यातलं पाणी बघा असं काळसर पाणी निघतं. आणि हा माठ आहे ना आपल्याला चांगला असं स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आणि ही ट्रिक आहे ना तुम्ही बघा, आपला जो प्यायचा माठ असतो ना त्याला सुद्धा लावू शकता. याने काय होतं, माठाचे आहेत ना जे छिद्र मुजलेले असतात ना ते ओपन होतात थंड पाण्यासाठी, पण निर्जंतुकीकरण सुद्धा होतं यामुळं. आता हा माठ चांगला स्वच्छ धुवून घेतलाय आणि हा ना मी 2 दिवस कडकडीत उन्हात ठेवणार आहे आणि नंतर सुद्धा आहे ना यावर मी काय प्रक्रिया करणार आहे ते सुद्धा दाखवणार आहे. बघा हा माठ आहे ना मी धुवून घेतला, सुकवून घेतला आणि एक दिवस उन्हामध्ये ठेवला. आणि आता तरी सुद्धा आहे ना बघा उन्हामध्ये ठेवतो आणि तरी सुद्धा काही वेळेला बुरशी येते किंवा खराब होतं लोणचं. तर अजून एक मेथड सांगते, अजून एक ट्रिक सांगते मी. इथं ना तवा तापायला ठेवलाय आणि या ट्रिकने ना लोणचं आहे ना अजिबात खराब होणार नाही, 100% खराब होणार नाही. इथं बघा हिंग घेतले आणि हे नॉर्मल आपलं ह्याच्या बरणीतलंच घेतले. आता हे ना आपल्याला 1 चमचा पूर्ण गच्च भरून घालून घ्यायचा आहे आणि याची धुरी काढायची आहे आपल्याला.
ते बघा, यातनं आहे ना हलकासा वास येतोय आणि वास येत असताना आहे ना तुम्हाला दिसत असेल यातून आहे ना वाफ यायला रिलीज झाली. आता हा माठ घ्यायचा आहे आणि हा आपल्याला असा यावर उपडा घालायचा आहे. जेवढी धुरी तयार होती ना या माठामध्ये तयार होती आणि याने आहे ना माठातलं लोणचं खूप चवीला छान लागतं. अगदी पारंपरिक ट्रिकनी करतोय आणि याने आहे ना थोडंसं असं माठ बघा फिरवून घ्यायचा. जर हे करायचं नसेल ना तर मीठ असतं ना, मिठाने सुद्धा तुम्ही करू शकता, जसं की मी पहिलं दाखवलं होतं. तर आता आपण चेक करूयात. ते बघा, अशी धुरी आहे ना आतमधून निघाली पाहिजे. ही खरंच खूप महत्वाची ट्रिक आहे. यातनं ना असं शुद्धीकरण होतं माठाचं आणि माठामध्ये ना यांनी लोणचं अजिबात खराब होत नाही. आता हा माठ आहे ना आपल्याला असाच एका साईडला ठेवून द्यायचा आहे. आता हे लोणचं जे बनवतोय ना हे ताज्या मसाल्यातलं बनवतोय, त्यासाठी इथं मिक्सरचं भांडं घेतले. यामध्ये ना 1 चमचा जिरं घालायचंय आणि मेजरमेंट जर म्हणाल ना पोहे खायच्या चमच्यानेच मेजरमेंट घेतलेले, असं काही नाही. आणि अगदी कमी प्रमाणात हे मसाले घेतलेत मी. तुम्हाला लोणचं जर तुमचं जास्त असेल, कैऱ्या जास्त असतील तर याचं प्रमाण पुढं मागं करू शकता. आता इथं ना 1 चमचा मोहरी घेतली आणि ही काळी मोहरी घेतली आहे मी. यामध्येच 1 चमचा बडीशेप घालून घ्यायची आहे. यामध्ये घालायचे मेथीचे दाणे आणि बघा मेथीचे दाणे थोडेसे कमी घेतलेत, नाहीतर मग काय होईल, कडवट होईल लोणचं. आता यामध्येच ना हे लाल तिखट घालून घेते. तर मी हे 2 चमचे लाल तिखट घालणार आहे, जेणेकरून काय होईल मसाल्याचं कोटिंग यावर छान बसतं. आणि आता झाकण लावूया आणि याची भरड काढून घेऊया. जितका भरडा असेल ना हा मसाला तितकाच आहे ना मसाल्याचा सुगंध तर छान येतोच, शिवाय ना दाताखाली ते मसाले आले ना तर त्याची चव सुद्धा वाढते. आणि आता कैरीचा मसाला आहे ना चेक करूयात. ते बघा मस्त असा भरड आलेला आहे आणि असाच आहे ना मसाल्याचा सुगंध खूप छान येतो. ज्या वेळेस बघा तुम्ही मसाला घरात असा तयार कराल ना त्यावेळेस तुम्हाला कळेल की मसाल्याचा सुगंध किती छान येतो तो. तर बघा मी एक दिवस फक्त फोडी ना ह्या उन्हामध्ये अशाच ठेवून घेतल्या होत्या आणि बघू शकता यातनं पाणी किती रिलीज झालेलं आहे ते. असं पाणी आहे ना ह्यातनं सुटलं पाहिजे. आता या पाण्यामध्येच ना आपल्याला हा जो मसाला केला होता तो घालायचा आहे, पण घालायची जी पद्धत आहे ना ती थोडीशी वेगळी. वाटीमध्ये हा मसाला सगळा मी काढून घेणार आहे. अगदी थोडासा बघा, आणि एवढाच मसाला याला पुरासा होईल. आता यामध्ये घालणार आहे मी तेल. तर इथं ना हे 2 चमचे, ज्या चमच्याने मी सगळं साहित्य मोजलं ना त्याच चमच्याने मी तेल सुद्धा मोजलेले. बघा इथं 2 चमचे फक्त तेल घेतलेले आणि हे गरम वगैरे तेल करून घेतलेलं नाहीये. असंच थंड आहे तेल, कारण ही जो कैरीचा लोणचं आहे ना ते राहतच नाही, कारण केले ना की दुसऱ्या ते तिसऱ्या दिवशी लगेच संपून जातं. आणि हा मसाला आहे ना सगळा आपल्याला यावर घालून घ्यायचा आहे. तेलामध्ये मिक्स केला ना मसाला आणि मग घातला ना तर त्याची चव खरंच खूप छान लागते कैरीच्या लोणच्याला. तर बघ, कैऱ्यांना आहे ना मसाला चांगला कोट करून घेतलाय आणि हे असं कोट करणं ना खरंच खूप गरजेचं आहे. आता जो माठ होता ना आपला, ते बघा इथं माठ ठेवलाय आणि हा पूर्ण थंड करून घेतलाय, गरम नाहीये अजिबात. आता यामध्ये ना आपल्याला हा मसाला घालून घ्यायचा आहे आणि माठामध्ये ना मसाला कैरी जशी जशी मुरते ना त्याची चव खरंच खूप छान लागते. तर माझ्याकडं तर आहे ना माठातलंच करतात. तर माझी आई आजी जी करायची ना ती जे मोठे मोठे माठ असायचे ना त्या माठामध्ये करायची. पण आता काय आपल्याकडं तसे मोठे मोठे माठ नसतातच, असले तर पाण्यासाठीच असतात, पण असे मोठे मोठे माठ नसतात. तर ही तुम्हाला आत्ता भरलेलं दिसत असेल एवढं, पण जसं जसं मुरतं ना लोणचं तसं तसं अगदी ते खाली खाली जातं. तर बघा, मी फक्त 2 कैऱ्या घेतल्या होत्या आणि 2 कैरीचं लोणचं एवढं झालेलं आहे. आता हे आपल्याला आहे ना पॅक करायचं आहे. आता इथं ना बघा मी असा हा टॉवेल घेतलाय, जे छोटे छोटे घरात टॉवेल असतात ना तेच घेतलाय. आणि सिंगल नाही, डबल नाही करायचं आपल्याला, सिंगलच करायचं आहे. इथं अशी दोरी घेतली आणि ह्या दोरीने ना आपल्याला हे असं बांधायचंय. तर का बांधायचंय, आणि असं आपण उन्हात ठेवलं ना एकतर लोणचं टिकतं सुद्धा छान आणि शिवाय ना लोणच्याची चव सुद्धा छान वाढते. तर बघा म्हणूनच आहे ना लोणचं उन्हाळ्यात करतात, कारण पुरेसा सूर्यप्रकाश याला मिळतो आणि टिकायला सुद्धा वर्षभरासाठी मदत होते. आता हे ना मी एक 2 ते 3 दिवस आहे ना असंच उन्हामध्ये ठेवणार आहे हा माठ आणि मग बघूया. तर हे बघा हे 3 दिवस आहे ना मी उन्हामध्ये ठेवलं आणि आता आपण चेक करूया. ते बघा, आणि असं हलवून बघायचं आणि माठातलं आहे ना लोणचं खरंच खूप चवीला लागतं. तर बघा अगदी रसरशीत असं झालंय. तुम्हाला थोडंसं काढून दाखवते मी. आता इथं ना हा चमचा घेतलाय आणि आपण लोणचं बघूया. ते बघा अगदीच कोरडं कोरडं नाहीये आणि उन्हामध्ये ठेवलं ना तर लोणचं आहे ना टिकायला मदत होती. फक्त जर तुमच्याकडे वेळ नसेल ना तर एक दिवस ठेवा, तरी सुद्धा खराब होत नाही. मी 3 दिवस ठेवलं कारण हे वर्षभर मला स्टोअर करायचे म्हणून. तर आहे ना खूप छान असं हे लोणचं झाले आणि वास जर म्हणाल ना तर खूप सुंदर असं सुटलंय. तर अशा पद्धतीने ना लोणचं करून बघा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आणि माझी जी आजी होती ना किंवा आई, ती प्रत्येक वेळेस माठातच लोणचं लावायची. माठात लोणचं लावलं ना तर अजिबात खराब होत नाही. तर एकदा या पद्धतीने करून बघा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला जर लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि हे लोणचं आहे ना मी आणि लोणचं कधीही घेताना आहे ना डायरेक्ट हात नाही घालायचं, असं चमच्यानेच काढून घ्यायचं. आता हे साईडला ठेवूया.